आता पुढची बातमी. एकीकडे वाढलेल्या स्थलांतरामुळे कमी झालेली भातशेती आणि दुसरीकडे होत असलेल्या भातशेतीला अवकाळी पावसाचाही फटका बसतोय. त्यामुळे Konkan आतली भातशेती करणारा शेतकरी हवालदिल झालाय. काल झालेल्या अवकाळी पावसाचा मोठा फटका भातशेतीला बसलाय. त्यामुळे Raigad जिल्ह्यामधला भातशेती करणारा शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. कापणीला आलेलं सगळं पीक हे फुकट गेलंय. शेताच्या बांधावर जाऊन या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Ganesh mahapralkar यांनी.
Raigad जिल्ह्यामध्ये काल झालेल्या अवकाळी पावसाचा भातशेतीला मोठा फटका बसलाय आणि या अवकाळी पावसामध्ये कापणी केलेली भातशेती सध्या पाण्यामध्ये गेलेली आहे. मी सध्या येथील Raigad जिल्ह्यातल्या या भातशेतीमध्ये आहे. आपण बघितला तर मोठ्या प्रमाणात ही भात कापणी झालेली आहे. जवळजवळ पन्नास टक्क्यांहून अधिक शेतकऱ्यांना ही भातशेती आता कापून ठेवलेली आहे. मात्र आता या भातशेतीवर या अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलेला आहे आणि आपण बघितला तर मोठ्या प्रमाणात ही भातशेती आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. शेतामध्ये सध्या दलदल चिखलाचं जे प्रकार आहे ते पाहायला मिळतात आणि त्यामुळे ही भातशेती कुजून जाण्याची भीती आहे ती शेतकऱ्यांना व्यक्त केलेली आहे. एकंदरीत आपण बघितला तर Raigad जिल्ह्यामध्ये यंदा एकोणसत्तर हजार हेक्टरीवर ही भातशेती करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं हा शेतकरी आहे तो सध्या हतबल झालेला आहे. हातातोंडाशी आलेला घास आता या पावसानं हिरावून घेतलाय आणि त्यामुळं सरकारनं वेळीच आता मदत करावी अशी विनंती आहे ती या शेतकऱ्यांना केलेली आहे. आणि त्यामुळे आपण बघितला तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम Maharashtra मध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्या पुराचा फटका तेथील शेतकऱ्यांना पडला होता. त्याचप्रमाणे आता या अवकाळी पावसाचा फटका आहे तो या भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर बसलाय आणि त्यामुळं ऐन दिवाळीमध्ये या शेतकऱ्यांवर ही आता संकटाची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना वेळीच मदत मिळावी अशी विनंती या शेतकऱ्यांना आता सरकारकडे केली आहे. Ganesh mahapralkar, Abp majha, Raigad.